रामकृष्ण हरे दामोदर कृपा चॅनल चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे तरी सुंदरशी गवळण आहे राधे जर असं देशील का तुझं दही माझ्या पेंद्याला आवडल्यास लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा धन्यवाद ती गवळ्याची राधा कशी आली गवळ्याची राधा कशी आली राधे जरास देशील का तुझ दही माझ्या पेंद्याला राधे जर देशील का तुझ दही माझ्या पेंद्याला राधे जर देशील का तुझं दही माझ्या पेंदा ती गवळ्याची राधा कशी आले अरंगाला ती गवळ्याची राधा कशी आले अरंगाला राधे जरास देशील जरा दे दे जरा दे का तुझ दही माझ्या पेंदा ला राधे जेरास देशील का तुझ दही माझ्या पेंदा ला राधे जेरास देशील का तुझ दही माझ्या पेंदाला तुझी नाजूक कंबर कसं हलतया झुंबर तुझी नाजूक कंबर कस हल्ल तो या झुंबर तुला पाहिल्यापासून मला वाटत हुरुहुर तुला पाहिल्यापासून मला वाटत हुरुहुर ही गवळ्याची राधा कशी आली या रंगाला ही गवळ्याची राधा कशी आली या रंगाला राधे जय का तुझे दही मजा पेद्याला राधे जय जे शिल तुझ दहीा पेन्दा ला राधे जय जे राे शिली मजा गोरा गोरा घोरा आंगा गोपाल सारे दंग तुझा गोरा गोरा अंग गोपाळ झाले सारे दंग होसील का ग माझी राणी येसील का ग माझ्या संग होसील का ग माझी राणी येसील का ग माझ्या संग ही गवळ्याची राधा कशी आली या रंगाला ही गवळ्याची राधा कशी आली या रंगाला राधे जस देशील का तुझ दही माझा पेंद्याला राधे जरा देशील का तुझ दहीई माझा पेंद्याला राधे जास देहीई माझा पेंद्याला या कृष्णाची माया नको घालो रा देवाया या कृष्णाची माया नको घालू रा देवाया तो सोडून धंदा हे कृष्णाला भेटाया तो सोडून धंदा या कृष्णाला भेटाया ही गवळ्याची राधा कशी आली या रंगाला ही गवळ्याची राधा कशी आली या रंगाला राधे जे देशील का तुझ दही माझ्या पेंद्याला राधे जे देशील का तुझ दही माझ्या पेंद्याला राधे जैरास देझा पेंद्याला तुला पाहिलं मिनीर खुण गेलं म्हण माझा हरपुण तुला पाहिलं मिनीर खुण गेल मन माझं हर पुण एका जणार्धणी राधे कृष्ण गेला या बोलून एका जणार्धणी राधे कृष्ण गेला या बोलून ही गवळ्याची राधा कशी आली या रंगाला ही गवळ्याची राधा कशी आली या रंगाला राधे जय रास दे का तुझं दही माझ्या पेंदा राधे जय रास दे का तुझ दही माझ्या पेंदा राधे जय रास दे का तुझ दही माझ्या पेंदा लाम तुझं दही माझ्या पेंद्याला धन्यवाद